याला खताचा एक दाणाही नाही.
काहीच नाही का?
एक दाणाही खताचा नाही, कसलंच नाही.
कसलंच नाही.
नांगरणी केलं नाही, रोटा मारलेलं नाही, मध्ये आंतरमशागतीचे वखर पाळ्या नाही. नांगर, वखर, रोटा 10,000 ते 12,000 रुपयाच्या पुढे रुपये लागतात ह्या मशागतीचा.
बरोबर.
हे नेट वाचले. मागच्या वर्षी मी ह्या शेतातली तुरीची डाळ करून विकली, तर व्हॅल्यू ॲडिशन असं झालं <clears throat> की मार्केटमध्ये 7,000 रुपये होते. या व्हॅल्यू ॲडिशनमध्ये मला 10,000 रुपये आले, खर्च वाचला. निसर्गाने दिलेलं फक्त निसर्गाला परत द्या. फक्त एवढंच मन बोट ठेवा. जे उचलून बांधावर टाकतो ते बांधावर न टाकता तुमच्या शेतात जिरवा. तुम्ही ही माती पहा, सगळी चोपण माती आहे, पांढरी माती, पांढरी चोपण, हा चिभाड म्हणतो आपण, चिभाड म्हणतो की हे सगळं सगळं असं क्षेत्र आहे.
पांढरी माती दिसते. इकडे जरी बघितलं, इकडे इकडे थोडस दाखवा. हे सगळं
इथे 33 वर्ष पाणी तुंबत होतं मित्रांनो. मागच्या वर्षी 1200 मिलीमीटर पाऊस होता, तुरीचं ह्याच क्षेत्रात छान पीक आलं. ह्या वर्षी 800-850 मिलीमीटर झालंय, तुरीचं पीक छान आलं. आज आपल्या गावात पाऊस किती पडतो चांगल्या शेतकऱ्याला माहित नाही. गावात चांगल्या शेतकऱ्याला माहित नाही आपल्या गावात किती पाऊस पडतोय. बाकी तुम्ही काहीच करू नका मित्रांनो, काहीच करू नका. उत्पन्न वाढू नका, उत्पन्नासाठी काही मरमर करू नका. वाहून जाणारी जर माती जर थांबवली, एवढंच तुम्हाला हात जोडून विनंती आहे, एवढं जरी तुम्ही वाचवलं, एवढं जरी वाचवलं तर खूप काही मिळालं.
महाराष्ट्रात जिथं जिथं शेती केली जाते तिथली माती जवळपास नापीक होण्याकडे चालली आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येकाला माहिती असेल की आपण जे रासायनिक खतं वापरतो, औषधं वापरतो, त्यामुळं मातीवरती खूप वाईट परिणाम होत आहेत आणि मातीचा pH वाढतोय, मातीतला सेंद्रिय कर्ब दिवसेंदिवस कमी होतोय आणि माती क्षारयुक्त होता किंवा क्षारपड जमिनी ज्या आहेत, तर या सगळ्या गोष्टीमुळं जमीन पूर्णपणे नापीक काही भागातल्या झालेल्या आहेत. 8.5 पेक्षा जास्त pH गेलेला आहे आणि आत्ता ही तर खरं तर धोक्याची घंटा आहे, ही शेतकऱ्यांनी समजून घेतली पाहिजे. पण या सगळ्यावरती एकच उपाय आपण ज्याला म्हणतो तो म्हणजे माती वाचवणं. माती वाचवणं म्हणजे काय? मातीतला सेंद्रिय घटक वाढवणं, मातीमध्ये जे काय बायोमास असेल ते कुजवणं आणि जास्तीत जास्त शेतीला सुपीक बनवणं. सुपीक ज्या वेळेला आपली माती असते त्यावेळेला आपलं मातीतून येणारं पीक सुद्धा आहे ते चांगलं जोमदारपणाने वाढतं. आणि अशीच एक शेती पद्धती म्हणजे विना नांगरणी शेती पद्धती आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी ऐकली असेल. म्हणजे जमिनीची कसली हालचाल न करता त्या मातीमध्ये वारंवार पिकं घेत राहणं आणि ते काय जे काय मुळं आहेत पिकाचे ते मातीमध्येच ते कुजवणं, अशी ती एक शेती पद्धती आहे.
ही शेती पद्धती मराठवाड्यात मागच्या काही वर्षांपासून जे या शेती पद्धतीचा प्रचार प्रसार करतात ते दीपक जोशी काका आज आपल्यासोबत आहेत. आणि मागच्या काही वर्षांपासून ते लाल पंचातले शेतकरी, लाल पंचा अशी त्यांची ओळख आहे. आणि मागच्या अनेक वर्षापासून व्हिडिओच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांना या शेती पद्धतीचा फायदा सांगतायत. खरं तर शेतकऱ्यांनी माती वाचावी असं ते अगदी तळमळीनं सांगत असतात कंटिन्यू. कुणी प्रत्यक्ष भेटला व्हिडिओद्वारे, फोनद्वारे कंटिन्यू, पण तुम्ही शेती जी माती आहे ती वाचवा आणि चांगलं कमीत कमी जो काय प्रोडक्शन कॉस्ट आहे तो कमी करून शेतीमध्ये चांगलं उत्पन्न घ्या, असा त्यांचा सांगण्याचा प्रयत्न सारखा असतो. दीपक जोशी काका आज आपल्यासोबत आहेत. नेमकं ही शेती पद्धती काय हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेतोय. आणि खऱ्या अर्थानं मराठवाड्यामध्ये त्यांनी साधारणतः हा जो अनेक शेतकऱ्यांना हे जे नॉलेज दिलंय त्याचा फायदा कसा नेमकं शेतकऱ्यांना होतो हे आत्ता आपण जाणून घेतोय. lokmat ॲग्रोच्या बांधावरच्या गप्पा या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण त्यांची मुलाखत त्यांच्या थेट शेतातनं करतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील देवगाव या गावामध्ये मी आहे. आणि हा तुरीचा प्लॉट तुम्ही बघताय आणि खाली जे बघताय हे पूर्ण तण आहे. त्यांनी या तणाची कुठल्याही प्रकारे खुरपणी केलेली नाहीये किंवा नांगरट केलेली नाहीये, त्यामुळे हे तण तुम्हाला दिसतंय. आणि तरी सुद्धा हे जोमात आलेलं तूर पीक तुम्हाला दिसतंय. मी ज्या ठिकाणी उभा आहे ती आहे चोपन्न जमीन आणि याचा सुद्धा कायापालट त्यांनी कसा केला हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. जोशी काका, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
राम राम. राम राम. मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज lokmat डिजिटलचे प्रतिनिधी श्री दत्ता लवांडे हा आमच्या तालुक्यातलाच कार्यकर्ता आहे. याचा आग्रह का तर आज आम्ही व्हिडिओ बनवत आहोत. आज अशी परिस्थिती आहे, पर्यावरणीय बदलाचा जो नरकासूर आहे, आता हा नरकासूरच आहे पर्यावरणीय बदलाचा, त्याला आपल्याला कुठेतरी थांबवायला किंवा त्याचं थांबवणे किंवा वध करणे याच्यासाठी आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि यातून हे तंत्रज्ञानात आम्ही काम करतोय. हे त्या पर्यावरणीय बदलावरचं हे चांगलं उदाहरण आहे. त्याच्यात बरेच घटक आहेत, तशी मी आता आपण आपला संवाद होईल, मी सांगेन आपल्याला. परंतु आज प्रत्येक ठिकाणी बाहेरून विकत आणा आणि तुमच्या शेतात टाका, ह्या चक्रव्यूहात शेतकरी अडकलेला आहे आणि उत्पादनावरचा खर्च वाढत चाललेला आहे. जोपर्यंत कॉस्ट ऑफ कल्टिवेशन किंवा उत्पादनावरचा खर्च कमी होत नाही, हा याचा हिशोबाचा नियम आहे.
बरोबर आहे अगदी.
नेट गेन खर्च कमी होत नाही तोपर्यंत तुमचा निव्वळ नफा वाढत नाही.
बरोबर.
नुसती आकडेवारीच्या झमेल्यात जाऊन उपयोग नाही. मी सुद्धा तुमच्यासारखाच शेतकरी होतो, मी काही तज्ज्ञ फिज्ञ नाही, हे तंत्रज्ञान माझं अजिबात नाही. मी ह्या प्रताप काका चिपळूणकर कोल्हापूर इथले शेतकरी शास्त्रज्ञ आहेत, त्यांचा मी विचाराचा फॉलोअर आहे.
मी अंध फॉलोअर नाही, म्हणजे अंध प्रचारक किंवा अंधविश्वास ठेवणारा माणूस नाही. मला काही वाटलं तर मी त्यांच्याशी वादविवाद घालतो, माझं कसं आहे ते बरोबर आहे ते पटवून देतो.
हम्म, हम्म.
तर ही जी बहुगुणी तंत्रज्ञान आहे याच्याकडे आपल्याला शेतकऱ्यांना वळायची वेळ आलेली आहे, ह्या बहुगुणी शेतकऱ्यांना. आणि याच्यात तुम्हाला काहीच द्यायचं घ्यायचं नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
निसर्गाने दिलेलं फक्त निसर्गाला परत द्या. फक्त एवढंच मन बोट ठेवा. जे उचलून बांधावर टाकतो ते बांधावर न टाकता तुमच्या शेतात जिरवा. त्याला वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस आहे. आणि आता नवीन तंत्रज्ञान आम्ही घेऊन आलोय, विना नांगरणी शून्य मशागत संवर्धित शेती आणि तण निर्मूलनाकडनं तण व्यवस्थापनाकडे.
बर.
तणाचं निर्मूलन अजिबात करायचं नाही, तणाचं व्यवस्थापन करायचं, मॅनेजमेंट, वीड मॅनेजमेंट आपल्या शास्त्रीय भाषेत.
बर बर. हम्म, हम्म, हम्म.
कारण इतके दिवस आपल्याला प्रत्येक गोष्टीचं निर्मूलन शिकवलेलं आहे, कीड आली मारून टाका, तसं करायचं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तण आला, हा तण हा आपला मित्र आहे, तोही सजीव आहे, आपणही सजीव आहोत, आपणाला एकमेकाला त्या सहजीवनात जगायचं आहे. आणि ते जर सहजीवन लागत असेल तर तुम्हाला हे मारून चालणार नाही.
हम्म, हम्म.
तर हे आता तंत्रज्ञान कसं कसं मी वापरतो, मी प्रॅक्टिकल शेतकरी आहे. आज ज्या उभं आहे हे देवगाव तांडा म्हणून आमचं शिवार आहे. या तांड्यातल्या ह्या गावाजवळच्या शेतात हे समोर तुम्हाला दिसत असेल स्मशानभूमी आहे, मंदिरं दिसत आहेत.
मंदिर मंदिर सुद्धा आहे. बरोबर.
म्हणजे स्टुडिओतला व्हिडिओ नाही, नाही तर आजकाल काय स्टुडिओत व्हिडिओ काढायचे.
<laughs> थेट म्हणून तर बांधावरच्या गप्पा आपण करतोय की शेतामध्ये जाऊन प्रॅक्टिकली शेत कसं आहे, उगाच गप्पा मारण्यापेक्षा प्रॅक्टिकली जर बघायला मिळालं तर आणखीन इफेक्टिव्ह ठरत.
हा, पहिल्या 3 वर्षात 3 वर्ष कापूस, मध्ये 1 वर्ष सोयाबीन, सोयाबीनचा प्रयोग करून पाहिला, फसला. आता 3 वर्ष तुरी सातत्याने, तुरीवर तूर येत नाही म्हणतात लोक, म्हणतात, पण तुरीवर तूर आलेली आहे. माझं थोडंसं नुकसान झालंय, पण माझ्या शेतातल्या पाण्याने नाही झालं, वरच्याच्या शेतातलं पाणी साचलं आणि ते पाणी मुरून माझ्या शेतात आलं आणि माझं नुकसान झालं. पण आज जो जिथं उभा आहोत हा भाग चोपण आहे. खाली तुम्हाला तुम्ही ही माती पहा, सगळी चोपण माती आहे, पांढरी माती, पांढरी चोपण, हा चिभाड म्हणतो आपण, चिभाड म्हणतो की हे सगळं सगळं असं क्षेत्र आहे.
ह्या पांढरी माती दिसते. इकडे जरी बघितलं, इकडे इकडे थोडस दाखवा हे सगळं. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि मित्रांनो, हे जे क्षेत्र आहे हे 33 वर्ष 100% पडीत होतं.
हम्म. काय बोलता?
हा जो पोर्शन आता आपण जिथं उभा आहे, आता माझ्या उजव्या बाजूचं पीक पहा, हा पीक मोठी आहे, हा ती मोठी आहे, आणि आपण जिथं उभं आहे हे कमी आहे.
बर. हा हा, तिकडं तूर मोठी दिसते आता, ही जी मोठी दिसते तूर, आणि आपण इथं जर बघितलं ही जरा कमी आहे, हाईटनी कमी.
माझ्या मागच्या बाजूची परत तूर वाढलेली आहे.
हा, इकडं थोडीशी चांगली.
पण हा जो स्पॉट आहे जवळपास अर्धा ते पाऊण एकरचा, इथे 33 वर्ष पाणी तुंबत होतं मित्रांनो.
हम्म,
33 वर्ष पाणी मी त्या पाण्यासाठी घालवण्यासाठी का जिप्सम, सुपर फॉस्फेट किंवा मुरुम किंवा अशा काही गोष्टीचा वापर केलेला नाही. इथं फक्त निसर्गाने जो बायोमास दिला आहे, जे जे सेंद्रिय पदार्थ दिलेत, हे सगळे जागेवर कुजवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याचा हा दृश्य परिणाम आहे. विश्वास नसेल तर केव्हाही जरूर यावं. मी शेवटी तुम्हाला मी माझा मोबाईल नंबर देणार आहे माझा. त्यात
विश्वास नसेल तर केव्हाही शेतावरती यावा असे खूप कमी शेतकरी सांगतात.
केव्हाही यावं. हा हा नाही, पण आम्हाला काही विकायचं नाहीये. दत्ता माझ्याकडे आलेला आहे, मी नाही दत्ताला बोलवलं. हा जो lokmat डिजिटलचा प्रतिनिधी तर माझं काम पाहून आलेला आहे. आणि आम्ही काय, मी आधीच सांगतो, आम्ही काय परिपूर्ण नाही. परंतु जर अशीच परिस्थिती राहिली मित्रांनो, आम्ही जबाबदार ह्या गोष्टीने बोलतो. आज आपल्या गावात पाऊस किती पडतो चांगल्या शेतकऱ्याला माहीत नाही, गावातल्या चांगल्या शेतकऱ्याला माहीत नाही आपल्या गावात किती पाऊस पडतोय. पण आमच्या गावात पर्जन्यमापक आहे. <clears throat> मागील 2 वर्षापासून आम्ही पर्जन्यमापकाचा वापर करतोय. एका संस्थेने दिलंय, आम्ही आणलेलं नाही, एका संस्थेने दिलंय. पण त्या संस्थेच्या त्या पर्जन्यमापकाकडून आम्ही हुशार झालो. आज विम्यासारख्या ज्या अडचणी येतात, तुमच्यापाशी नोंदच नसते हो. विम्याचे पैसे कंपनी देणार कशी?
बरोबर.
तुम्ही जर म्हणलं आमच्याकडे अतिवृष्टी झाली, ते म्हणणार हे दाखवा प्रूफ. तर ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. मागच्या वर्षी 1200 मिलीमीटर पाऊस होता, तुरीचं ह्याच क्षेत्रात छान पीक आलं. ह्या वर्षी 800-850 मिलीमीटर झालं आहे, तुरीचं पीक छान आलंय. माझं काही पीक बाधित झालंय, पण माझ्या शेतातल्या पाण्याने नाही झालं. ॲक्च्युली आता हे चोपणाच्या जागेवर इथं पीकच यायला नव्हतं पाहिजे 850 मिलीमीटरमध्ये, कारण क्लिअर दिसतंय ते चोपण.
बरोबर बरोबर. पाणी साचलं होतं ह्याच्यामध्ये.
पाणी साचत नाही आता, पाण्याचा निचरा पूर्णपणे होतोय.
हा. बर.
याच्या ह्या बायोमासमुळे जे जमीन जी सच्छिद्र होत चालली आहे, त्यांनी सच्छिद्र झाल्यामुळे पोरस साचलेलं पाणी दिसत नाही, पूर्ण जमीन पाणी शोषून घेते.
ओके. साचलेलं पाणी दिसत नाही. बर.
कारण जर चोपण असेल ते डोम्या चोपण म्हणतात आपल्याकडे की तिथं पाणी चाटत नाही, असं आहे.
हा हा हा. बर.
परंतु जे माझ्या शेजारीच्या शेतात पाणी साचलं त्याचा परिणाम मला झाला, पण ते माझ्या शेतातल्या पाण्यामुळे नाही झाला,
अजून एक विषय की आता तुम्ही शेजारच्या शेतामध्ये पाणी साचलं, सगळ्या शेतामध्ये पाणी साचलं, पण ह्या शेतामध्ये पाणी साचलं नाही असं.
पाणी साचलं नाही माझ्या शेतात, त्याच्या पाण्यामुळे मला त्रास झालाय.
ओके, शेजारच्या इकडं पण, पण फक्त एकाच शेतामध्ये पाणी साचलं की सगळ्या शेतामध्ये?
जो जेवढं विना नांगरणीचं क्षेत्र आहे ह्याच्यात माझ्या शेतातलं पाणी साचलं नाही, परंतु वर पाणी साचलं आणि ते माझ्याकडे पाझरत आलं.
हा. बर.
माझ्या शेतातलं काहीच नव्हतं.
म्हणजे पाणी असं दिसलंच नाही.
हे मग कम्प्लीट पाणी तर दिसत नाही. आता हे समोर पीक दिसतंय तुम्हाला, नाही ते हे पीक तुरी 850 मिलीमीटरचे नाही आहेत, 400-450 मिलीमीटर मग तुरीचं पीक छान येतं.
बर बर.
त्यामुळे हे अभ्यास पूर्ण गरजेचं आहे. आता आपण मूळ याच्याकडे येऊया, विषयाकडे येऊया.
विषयाकडे येऊ.
आपल्याला बाकी तुम्ही काहीच करू नका मित्रांनो, काहीच करू नका, उत्पन्न वाढू नका, उत्पन्नासाठी काही मरमर करू नका. वाहून जाणारी जर माती जर थांबवली, इरोजन, सॉइल इरोजन किंवा जमिनीची धूप, आपल्या मराठी भाषेत जमीन वाहून जाणारी म्हणजे जमिनीची धूप.
हम्म, हम्म. थांबवायची. बरोबर.
एवढंच तुम्हाला हात जोडून विनंती आहे, एवढं जरी तुम्ही वाचवलं, एवढं जरी वाचवलं तर खूप काही मिळालं. कारण दरवर्षी ग्लोबल वॉर्मिंगच्या परिणामामुळे कमी वेळात जास्त पाऊस पडतोय.
बरोबर.
वेळ कमी झालाय, पावसाचं पर्सेंटेज जास्त झालंय. त्या कमी पावसाच्या पर्सेंटेजमुळे जमीन ही वाहून चालली.
हम्म.
आज जर तुम्ही जमिनीला हे जर तणाचं आच्छादन आहे, हे जर असलं तर तुमचा मातीचा कण वाहून जाऊच शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बर.
याला वाहून जाणारी माती याला अडकून राहते, तुमची शेतातली माती जागच्या जागेवर राहते.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आता हे जे पीक आहे, ह्या पिकाची मी 5 फुटावर पेरणी करतो, टोकन करत नाही, कारण टोकन करण्याचे तोटे आम्हाला कळलेले आहेत, ते आम्ही अनुभवलेत.
पेरणी. बर.
टोकन करण्याचे अनुभव आहे.
काय काय तुमचा अनुभव टोकनचा?
अनुभव म्हणजे पुढं टोकन करणे आणि मागून पाखराने उचलले, पाऊस पडला नाही त्याच्यावर, ते उकरलेलं पाखरांना लगेच कळतं, पाखरं उचलून घेऊन जातात.
बर.
पुढे लागवड करत होते आणि मागं पाखरं उचलत होते. तर जे ते ज्याचा त्याचा अनुभव आहे, आम्ही म्हणत नाही, तो विषय वेगळा आहे.
बर. हम्म.
मी 5 फुटावर तुरी पेरतो.
हम्म.
ह्या 2 ओळीतलं अंतर 5 फूट आहे माझं.
बर.
याच्यात फक्त पिकाला जी स्पर्धा होईल, आता इथलं पोर्शन तुम्हाला स्वच्छ दिसेल, हा स्वच्छ आहे, ओळीच्या बाजूचा स्वच्छ पोर्शन आहे, तर हे फक्त तण स्वच्छ ठेवा. तुम्ही तणनाशक मारा, तुमची जर मजुराच्या माध्यमातून खुरपाईची जर हे असेल तर खुरपून काढा.
हम्म, हम्म.
पिकाशी स्पर्धा करणारं तण वाढू देऊ नका, त्याच्या वर जाऊ देऊ नका.
हम्म, हम्म.
आणि हा मधला जो पट्टा आहे, आम्ही आता हे दिसतोच आहे तुम्हाला पट्टा, याला 2 वेळेला ग्रास कटर मारलेलं आहे आम्ही.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
कटर मारायचं, व्यवस्थापन करायचं आणि हे इथल्या इथंच पडू द्यायचं.
बर.
निसर्गात एवढी ताकद आहे की तुम्हाला डिकम्पोजर वगैरे काही वापरायची गरज नाही, काही वापरायची गरज नाही.
बर.
निसर्ग जे दिलंय ते खाऊन घेतो, निसर्ग जे दिलंय ते खाऊन घेतो, हा निसर्ग नियम आहे. तर 5 फुटावर झाल्या की त्यानंतर फक्त ओळी स्वच्छ ठेवा. मध्ये ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीने आम्ही कोणाला आग्रह करत नाही, तुम्ही 2दा 3दा कटर मारलं तर चांगलंच आहे.
हम्म, हम्म.
जर गरज पडली रासायनिक तणनाशकाचा विद्यापीठाच्या शिफारसीनुसार वापर करा. बियाणं होता होईल तो विद्यापीठांचं वापरा. हे जे बियाणं आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचं बियाणं आहे.
हम्म, हम्म. बर.
हे शॉर्ट ड्युरेशन म्हणजे कमी कालावधीचं 150 दिवसाचं बियाणं आहे. BDN 711 हे बियाणं आहे. एक 9-10 वर्षापूर्वी आमच्या गावात डेमॉन्स्ट्रेशन दिले होते, तेव्हा आलेलं बियाणं आहे. मी बियाणं विकत आणत नाही, घरचं घरी सॉर्ट आउट करायचं, त्याला निवडून काढायचं, चांगला दाणा बाजूला करायचा आणि तो पेरायचा.
बर. बर. बर, बर.
कारण हे सरळ वाण आहे, तूर हे सरळ वाण आहे, याचे बी उगवतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बर.
पण आपल्याकडे ते कोणी सांगत नाही, तेवढा अभ्यासही करायची कोणाची इच्छा नाही. आता पहिले म्हणजे आम्ही बचत कशात करायची, झाली बियाण्याच्या पैशात बचत, घरचं बियाणं, नांगरणी केलं नाही, रोटा मारलेला नाही, मध्ये आंतरमशागतीचे वखर पाळ्या नाही.
बरोबर. हम्म.
नांगर, वखर, रोटा 10 ते 12 हजार रुपयाच्या पुढे रुपये लागतात ह्या मशागतीचा.
बरोबर.
हे नेट वाचले, वाचले म्हणजे तुमच्या खिशातच राहिले.
हम्म. बरोबर.
हे खिशातून जाणारे पैसे उत्पन्न यायच्या आधी आमच्या खिशात आहेत, अजून उत्पन्न यायचे ते खिशात आहेत.
हो. बरोबर.
तर आपल्या हातात तेवढंच आहे. आणि तुम्हाला याचा हे सांगतो, ह्या तण व्यवस्थापनामुळे 7 वर्ष 5 वर्ष मी खत वापरलं.
हम्म. हम्म.
आता ह्या 2 वर्षात मी रासायनिक खत वापरलं नाही. हा प्रयोग चालू आहे, तुम्ही वापरू नका असं माझं म्हणणं नाही. पिकाला गरजेपुरतं रासायनिक खताची गरज आहे तेवढी द्या. मी काही रासायनिक खताचा विरोधक किंवा त्याचा हे प्रचार करणारा नाही की वापरा, परंतु आज आपण पिकाला खत लागतं का नाही लागतं हे बघा, हे बघा. याच्यावर कोणी अभ्यास करायला तयार नाही. हा प्रयोग चालू आहे आणि मी समाधानी आहे. आज तुम्ही पिकाची परिस्थिती पहा. आता हे इथलं पीक पहा या इकडे. आता हे बघा, हे जे चोपण सोडून आता मला नाही वाटत की याच्यापेक्षा कोणताही खत देणाऱ्यांच्या पिकं काही फार काही खूप खूप भारी असतील अशी.
असं बघितलं आता हे पीक 7 फुटापर्यंत आहे, 7 फुटापर्यंत आहे.
आज जर तुम्ही सांगा कोणी कोणताही शेतकरी हे 7 फुटापर्यंत गेले, याला खताचा एक दाणाही नाही, एक दाणाही खताचा नाही, कसलंच नाही, कसलंच नाही,
काहीच नाही का? कसलंच नाही. ह्याच्यावर तर काय असं टवटवीत दिसते एकदम.
कसलंच नाही, कसलंच नाही, याला दाणाच नाही, याला खताचा दाणा नाही. तुम्ही पीक परिस्थिती पहा ना, आणि पीकही परिस्थिती पहा आणि खाली तण पहा.
मला मला
हे इथे तण पहा. आता सगळे हे पहिले कटर मारलेले पिकाचे अवशेष पहा, ह्या का तणाचे हे सगळे हे अवशेष आहेत, पहिल्या तणाचे, पहिल्या कटिंगचे अवशेष आहेत.
पहिले पहिले तणाचं हे
आता अनेक ठिकाणी आता ते कुजलेत जुन्या पिकाचे अवशेष, त्यामुळे ते दिसत नाही आहेत.
विदाऊट खत खत न टाकता मला विश्वास नाही बसत.
विदाउट फर्टिलायझर. आज आता तुम्ही सुद्धा शेतकरी आहात दत्ताजी, तुम्हाला विश्वास वाटतो का?
मी पण शेतकरी आहे, पण मला विश्वास नाही बसत.
हा, तुम्ही नाहीये. तर आज आता आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे की खरंच पिकाला गरज आहे का, याच्यावर कोणीच अभ्यास करत नाही. आज जर 5 वर्षापासून करून जर हे 2 वर्ष मी जर खतमुक्त झालो, दर्जा बदलला माझ्या पिकाचा. मागच्या वर्षी मी ह्या शेतातली तुरीची डाळ करून विकली, तर व्हॅल्यू ॲडिशन असं झालं <clears throat> की मार्केटमध्ये 7,000 रुपये होते, त्या व्हॅल्यू ॲडिशनमध्ये मला 10,000 रुपये आले, खर्च वाचा जातात. काय केलं त्यासाठी? पण हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल लोकांना, 4 लोकांना तुमचं तंत्रज्ञान दाखवावं लागेल, लोकांचं विश्वासार्हता मिळवावी लागेल. असं करायचं आणि बोगस धंदे त्यात चालत नाहीत. आता मी सातत्याने 5-7 वर्षापासून अनेक माध्यमांच्या बरोबर मी बोलतो, करतो. जेव्हा माध्यमं जेव्हा येतात ते विश्वासावर येतात आणि तुम्हाला हे शेतात दिसलं पाहिजे. आज हे दिसणं गरजेचं आहे. आणि हे तुम्ही जर हे सगळे जैविक अधिवास, यात दुसरा एक विषय असा आहे दत्ताजी, आज आपण पिकाचं सहजीवन विसरून गेलोय.
बरोबर.
आज स्वच्छतेच्या नादात पीक हे विभक्त केलंय. जसं आपलं कुटुंबातले मुलं वेगळे होतात आणि सगळे भावचळल्यासारखे होतात संकटकाळी, तसं पिकाला ह्या दुसऱ्या जैविक पीक तणांची गरज आहे.
बर.
आता हे जे गोल पानाचे तण आहेत, हे जे गोल पानाचे हे द्विदल आणि हे एकदल, हे सरळ पानाचे एकदल, हे एकदल आणि द्विदल, आणि द्विदलावरच्या ज्या गाठी असतात, आज आपण मूग, उडीद किंवा तुरी याच्या ज्या गाठी असतात नातराच्या, त्या गाठीचा पुढच्या पिकाला आपण बोलतो ना, तुरीच्या बेवडावरचं पुढचं पीक लय भारी येतं, कारण तेच आहे.
ठीक. ओके. ओके. म्हणजे सरळ. बरोबर.
या गोष्टीचा बारकाईने अभ्यास होणं गरजेचं आहे. नुसतं थोतांडपणे उगीच शून्य मशागत विना नांगरणी काही खर्च लागत नाही असं करा तसं बोलून चालणार नाही. अभ्यास पूर्ण करणं गरजेचं, अभ्यास करून करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि माझं काय म्हणणं आहे, आज जर जमीन वाचली तर तुम्हा आम्हाला सगळ्यांना किंमत आहे. आपल्याला जमीन वाचली तर तुम्हा आम्हाला किंमत आहे. ही जमीन सगळी नापीक झाली तर कोण नाही तुम्हाला विचारणार. आज विना नांगरणीचे फायदे, जमीन माझी सच्छिद्र झाली, पिकाचे अवशेष आम्ही पीक जेव्हा काढतो तर इथून कट करतो, खालचे पिकाचे अवशेष तसेच राहतात, जमिनीतच ठेवतो.
बर. बर.
पुढच्या वर्षीची ओळ ह्या इथे मध्ये येईल, ह्या 5 फुटात जागा बदलून येईल.
बर.
हे तण, तणाचे जमिनीखालचे अवशेष तिथेच राहतात, त्यामुळे जमीन ही सच्छिद्र होते, पोरस होते आणि कितीही पाऊस पडला तर ती पाणी पोटात घेते. पण याला बारकाईने अभ्यास करणं, कारण हे फुकटचं आहे म्हणून किंमत नाही आहे.
बरोबर.
हे जर विकतचं असतं ना तर मग याला आम्हाला किंमत दिली असती, हे फुकट मिळते. कारण ते सुद्धा. आणि ह्या वर्षीचा जो पाऊस पडलाय हा जैविक अधिवास, जो बांध बांधाऱ्यावरचा जैविक अधिवास आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. वैविध्यपूर्ण जैविक अधिवास, बोरी असतील, बाबळे असतील, लिंब असतील, पिंपळ असेल, वड असेल, खैर असेल, सगळ्या प्रकारचा अधिवास बांधावर पाहिजे. ह्या वेळेला ज्या जमिनी वाहून गेल्या त्याला कारण एकच आहे, बांधावरची बांधबंदिस्ती. नुसत्या बांध टाकून चालणार नाही, जेसीबीने माती टाकून चालणार नाही, ती त्याला घट्ट धरून ठेवण्यासाठी तुम्हाला तिथे झाडच पाहिजेत. ह्या झाडांचे जे मुळं आहेत त्या बांधाला पूर्ण मजबूत धरून ठेवतात, मजबूत, त्यामुळे तुमचे शेत बांध फुटत नाही आणि जमीन वाहून जात नाही.
बांधावरच्या गप्पा त्यासाठीच की lokmat ॲग्रोच्या माध्यमातून जे जे काही तंत्रज्ञान लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, ते शेतकऱ्यांना प्रत्यक्ष दिसलं पाहिजे. फक्त सांगण्याच्या माध्यमातून किंवा बातमीच्या माध्यमातून एखाद्या गोष्टीविषयी पॉझिटिव्ह लिहिण्यापेक्षा त्याचे पॉझिटिव्ह परिणाम प्रत्यक्ष शेतात येऊन बघितले पाहिजेत.
आणि मागच्या 6 वर्षापासून, बरोबर?
7वं वर्ष.
7 वर्षांपासून या शेतामध्ये जिथं पाणी साचत होतं त्या शेतीचं कायापालट करून आज त्या ठिकाणी हे पीक उभं आहे, ज्याला एकही खताचा दाणा टाकलेला नाही, असं त्यांनी त्यांच्या तोंडातनं त्यांच्याच शब्द आपण ऐकलेत. खरं तर हा कायापालट जर ही शेती पद्धती करत असेल तर खरंच शेतकऱ्यांनी कुठंतरी या शेती पद्धतीकडे वळण्याचा विचार केला पाहिजे. संभाजीनगर सारख्या देवगाव, पैठण तालुक्यातील देवगाव या गावामध्ये जोशी काका मागच्या कित्येक वर्षांपासून या तंत्रज्ञानाचा प्रचार करतायत, प्रसिद्धी करतायत. त्यांची तळमळ आहे, त्यांची तळमळ आता तुम्ही बघितली असेल की शेतकऱ्यांना जर कुठलाही खर्च न करता जर तुमचं पीक येतंय चांगलं, तुमच्या उत्पन्नात वाढ होते, तर तुम्ही का करत नाही? तर त्याचं फक्त बोलण्याचं नाही, तर त्याचा रिझल्ट आहे हा. आपण जे बघतोय चोपन्न जमीन आपण बघितली, पूर्णपणे माती चोपन्न आहे. त्याची ही तूर बघितली, जिथं काहीच पडीक जमिनीमध्ये येत नव्हतं तिथं ही तूर आत्ता आली आहे. आणि इथं या तुरीला कसलंच खत टाकलेलं नाही आणि ती विदाऊट खताची तूर आत्ता ही आलेली आहे. शेतकऱ्यांनी नवनवीन प्रयोग केले पाहिजे, पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही प्रयोगाला नाव न ठेवता प्रत्यक्ष त्याचा अनुभव घ्या आणि मग त्याचं जे काय त्यावरचं आपलं मत आहे ते ठरवलं पाहिजे. खरं तर हे तंत्रज्ञान मागच्या अनेक वर्षांपासून मराठवाड्यात जे प्रचार प्रसिद्धीचं काम करतात, जोशी काकांचा ॲग्रिकल्चरचा त्यांचा वारसा खूप मोठा आहे. मराठवाड्यातली पहिली संकरित गाय त्यांच्या आजोबांनी आणलेली आणि खऱ्या अर्थानं आज 60 वर्षाच्या पुढे जाऊनही एक तरुण युवक म्हणता येईल त्यांना, तर ते शेतीमध्ये या तंत्रज्ञानाचं शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी तळमळीनं जे प्रचाराचं काम करतात असे जोशी काका, lokmat ॲग्रोला तुम्ही वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
राम राम.
Thank you.